नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
जय जिजाऊ, जय शिवराय. महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार म्हणून संजोगजी वाघेरे साहेब यांच्या प्रचाराची सुरुवात आज मावळ तालुक्यामधून आई एकविरा देवीचे दर्शन घेऊन केली आहे. परंतु खऱ्या अर्थानं गाव भेट दौरे करत असताना आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून प्रचार करत असताना की लोकांची प्रतिक्रिया आम्हाला जी मिळते की समोर कोण उमेदवार आहेत हे न पाहता सगळ्याच राजकीय पक्षातील भाजपा, राष्ट्रवादी असेल, महाविकास आघाडीतील सर्व पक्ष यांच्यासमोर एकच फक्त स्वच्छ नेतृत्वाचा चेहरा म्हणून संजोगजी वाघेरे यांच्याकडे पाहिलं जातंय. आणि खऱ्या अर्थानं एक बदल म्हणून या मावळ तालुक्याला पाहायचं आहे आणि त्यासाठी संजोग वाघेरे पाटील यांना चांगल्या बहुमताने विजयी कराल असं आम्हाला प्रत्येक ठिकाणी आश्वासन मिळतंय. आणि पूर्ण ताकदीनिशी फक्त विकासावरच मुद्द्यावर वाघेरे साहेब ही निवडणूक लढतायत. कुठल्याही राजकीय किंवा कुठल्याही भावना न दुखावता फक्त एक समाजाचा घटक म्हणून आणि एक सामाजिक कार्याचा हात वसा घेतल्यानुसार ते काम करतायत. आणि यशस्वी झाल्याच्या नंतर आम्ही पुन्हा एकदा एकविरेचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सर्वजण जाणार आहोत. धन्यवाद. जय शिवराय.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.